भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग, देख जमाना हो गया दंग, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के नाचे रे बजरंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, ओ मुझे चढ़ गया भगवा रंग रंग। ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग है ऋषि मुनियों और संतों का, ये भगवा रंग है ऋषि मुनियों और संतों का, हिंद के वीर बलियों का और महंतों का, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग.
आवाहन याच्यात असं करेल, अ, श्री भगवान परशुराम जन्मोत्सव दोन हजार पंचवीस निमित्त अ, भुसावळ येथे अ, शंभूगाथा अ, शंभूगाथेवर व्याख्यान ठेवलेलं आहे. तर व्याख्याते श्री अभिजित मुंडे साहेब आहेत अ, आणि आपल्या भुसावळ परिसरातील सर्वांनी, पालकांनी आपल्या पाल्यांना, मुलांना घेऊन येणं गरजेचं आहे. अ, इतिहास हा सर्वांना माहीत असायला पाहिजे, त्यासाठी अ, आपल्या पालकांनी पाल्यांना सोबत आणावं ही विनंती.
भुसावळात झिरो डाऊन पेमेंटमध्ये होंडा शाईन हंड्रेड. आजच राम होंडा शाईन हंड्रेड खरेदी करा आणि मिळवा वॉशिंग मशीन किंवा इन्शुरन्स मोफत. झिरो डाऊन पेमेंटमध्ये होंडा शाईन हंड्रेड खरेदी करा आणि येणारे सण उत्सव करा साजरे. राम होंडा शोरूम तर्फे ग्राहकांना सुवर्ण संधी. झिरो डाऊन पेमेंट वरती आजच घरी घेऊन जा होंडा शाईन हंड्रेड. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच भेट द्या राम होंडा शोरूमला. आमचा पत्ता आहे राम Honda showroom, Jalgaon road, Bhusawal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.